नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडीपासून अशी एक सुंदर रेसिपी बनवणार आहोत जी फक्त आपल्या शरीरालाच नाही तर आपल्या डोळ्यांना सुद्धा बघून थंडावा मिळेल इतकी सुंदर ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी या दोन काकडी घेतलेली आहेत, तर सध्या आपण एकच काकडी वापरूया व काकडीचं पुढचं टोक व मागचा देठ आपण सुरीने कापून टाकूया. तर अगदी सांभाळून हे काम आपल्याला करायचं आहे. त्यानंतर सुरीने काकडीचे उभे असे मधून दोन भाग करून घ्यायचे. तर हे पहा, अशा प्रकारे काकडी आपल्याला उभी चिरून घ्यायची आहे. आता यानंतर दुसरे एक भांडं घेऊया, म्हणजे इथे एक मी मोठा बाउल घेतलेला आहे व या बाउलमध्ये आता आपण काकडीच्या बिया काढून टाकूयात. तर आपल्याला या बिया काढून टाकायच्या नाहीयेत, म्हणजे फेकून द्यायच्या नाहीयेत, आपल्याला वापरायच्याच आहेत, म्हणून या बाउलमध्ये काढायच्या. तर या स्टीलच्या भांड्याऐवजी आपण ताट किंवा एखादी मोठी प्लेटसुद्धा वापरू शकतो व या काकडीच्या बिया आपण चमच्याने किंवा सुरीने अशा काढू शकतो. तर हे पहा, या प्रकारे आपण बिया काढलेल्या आहेत. आता या दुसऱ्या काकडीच्या सुद्धा आपण अशाच बिया काढून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय काकडीच्या बिया आपण काढलेल्या आहेत आणि ही काकडी आपली अशी तयार झालेली आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता या बाउलमध्ये ज्या बिया आहेत त्या चमच्याने अशा थोड्याशा सुट्टा करून घ्यायच्या, कारण त्या काढताना एकदम गठ्ठा पडतो. आता यानंतर यामध्ये आपण बाकीचे साहित्य घालूया. तर आता एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा घालायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर इथे पाव वाटी बारीक चिरलेला कोबी घातलेला आहे. जर तुम्हाला कोबी घालायचा नसेल तर आपण स्किपसुद्धा करू शकतो. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तसेच चवीपुरते मीठ घालूया. तर इथे मी पाऊण चमचा मीठ घातलेला आहे. तर मीठ आपल्याला ज्या वेळेला हे खायचं असेल त्याच वेळेला मीठ यामध्ये घालायचं आहे, म्हणजे मीठ आपण नंतरसुद्धा घालू शकतो. त्यानंतर दोन ते अडीच चमचे आपण इथे दही घालूयात. तसेच आपल्याला जर हवे असेल तर बारीक चिरलेले गाजर व तसेच आपल्याला काही जर वेगळं अजून घालायचं असेल तर ते सुद्धा आपण यामध्ये घालू शकतो. म्हणजे आपल्याला थोडक्यात एक कोशिंबीर बनवायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर आता हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तर चमच्याने किंवा हाताने असं एकत्र चांगलं मिक्स करू शकतो. तर लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की दही व मीठ सोडलं तर बाकीचं हे आपण असंच करून तयार ठेवू शकतो व जेव्हा आपल्याला खायचं आहे तेव्हा दही व मीठ यामध्ये घालून आपण हा पदार्थ बनवू शकतो. तर आता हे एकत्र चांगलं मिक्स झालेलं आहे. जर आपण दही व मीठ आधीच घालून ठेवलं म्हणजे खायच्या आधीच बराच वेळ, तर याला खूप पाणी सुटतं. म्हणून ज्या वेळेला खायचं आहे त्याच वेळेला आपण दही व मीठ यामध्ये घालायचं.
तर आता हे थोडंसं आपण बाजूला ठेवूया व मगाशी जे बिया काढलेल्या काकडी आहेत त्या घेऊया. आता काय करायचं, चमच्याने हे जे आपण कोशिंबीर बाजूला करून ठेवलेली आहे ती या काकडीमध्ये एखादा आपण जसं सारण भरतो तसं भरायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम भरून म्हणजे काकडीमध्ये जितकं बसेल तितकं भरायचं आहे. तर खूप छान अशी रेसिपी आहे, मुलांना तर ही खूपच आवडेल. कोशिंबीर तर आपण नेहमीच बनवून खातो, पण असं काहीतरी जर ताटामध्ये वेगळं असेल तर विचार करा, खाणाऱ्यालाही खूप मजा येते. त्यामुळं ही रेसिपी ना एकदा नक्की करून पहा, खूपच छान लागते. तर हे पहा, आता एका काकडीमध्ये आपण हे भरून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे आपण आता हे दुसऱ्या काकडीमध्ये सुद्धा भरून घेऊयात. तर इथे आता आपण बघू शकतो दोन्ही काकडींमध्ये ही कोशिंबीर आपण भरून घेतलेली आहे व बघू शकताय हे किती सुंदर दिसत आहे व याला अजून सुंदर बनवूया. तर अगदी पौष्टिक पदार्थ म्हणजे बीट. तर बीट इथे आपण आता मी तुकडे करून घेतलेले आहेत, तर तुम्ही इथे बीट खिसून सुद्धा घेऊ शकताय. तर हे बारीक कापलेलं बीट आता यावरून घालायचं व बघू शकताय किती सुंदर दिसत आहे. कोशिंबिरीचाच प्रकार आहे पण किती छान असा तयार झालेला आहे. फक्त शरीरालाच नाही तर डोळ्यांना सुद्धा बघूनच हा थंडावा मिळत आहे. तर आपल्याला हवं तर ताटामध्ये आपण असं सुद्धा ठेवू शकतो, पण जर इतकं मोठं नको असेल तर काय करायचं, सुरीने याचे असे आपल्याला ज्या आकारात हवी आहे छोटे मोठे तसे आपण याचे तुकडे करून घेऊयात, म्हणजे याचे छोटे छोटे भाग करून घ्यायचे. तर आता मी इथे फक्त इथं दोनच भाग करत आहे एका काकडीचे, म्हणजे टोटल हे चार भाग होतील. तर हे पहा किती सुंदर दिसत आहे. आपण यापेक्षाही छोटे भाग अजून करू शकतो, पण इथे मी आता फक्त चारच भाग केलेले आहेत. तर यावरती अजून एक पदार्थ आपल्याला टाकायचा आहे जो आपल्या मुलांच्या खूपच आवडीचा आहे, तो म्हणजे ही आहे बारीक शेव. जर शेव घालायची नसेल तर ही आपण स्किप करू शकतो, याऐवजी आपण वरून बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकतो. पण मला वाटतं की अशी जर कोशिंबीर आपण बनवली तर मला तर वाटतं मुलं तर आपली रोजच हट्ट करतील की अशीच रोज कोशिंबीर बनव. तर किती छान वाटतं बघा, आहे ना मग शरीराला आणि डोळ्याला थंडावा देणारी ही रेसिपी. मला कमेंट करून आवर्जून कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. खूप छान आहे आणि खाताना खूप मजा येते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे आवडेल. खाताना तर खूपच अगदी आपण वेगळंच काहीतरी खातोय असं फील येईल, म्हणजे जसं आपण बाहेरचं काहीतरी आणून खातोय असंच वाटेल व मुलं तर अगदी आवडीने खातील. त्यामुळे घरी एकदा नक्की करून पहा. कोशिंबीर तर आपण नेहमी करतोच, पण तेच पदार्थ वापरून जर आपण वेगळं असं काहीतरी बनवलं तर लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत म्हणजे घरातील सगळ्यांना अगदी खूपच आवडेल. आणि हो, यामध्ये अजून एक सांगायचं राहिलं की यामध्ये आपण चाट मसालासुद्धा घालू शकतो जर आपल्याला आवडत असेल तर.
तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.